राठोड यांनी आळंदीतून आळंदीत आळंदीतनं संत नामदेव महाराजांची paduka परदेशात घेऊन जात आहेत. संत नामदेव महाराजांनी महाराष्ट्र आणि पंजाब, गुजरात, राजस्थान अशा प्रांताला जोडण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलं. नामदेव महाराजाचा जन्म महाराष्ट्रात झाला. ही परंपरा महाराष्ट्राची, संतांच्या भूमीची महाराष्ट्राची परंपरा आहे. पण साता समुद्राच्या पलीकडं आमच्या देशातलं नाव आणि नामदेव महाराजाचं हरिकीर्तन आणि हरिप्रवचन परदेशात होत आहे, याचा आळंदीकर आणि आम्हाला ग्रामस्थाला आणि आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान आहे. हिंदुत्वाची पताका देशभर फिरवत आहेत आणि देशामध्ये, जगामध्ये याचा उच्च ध्वज फडकणार आहे, याचा सार्थ अभिमान असून खरं तर याला सर्व सर्व श्रेय रा राठोड महाराजांना जाणार आहे आणि त्याचं पुढाकार घेऊन त्यांनी जे कार्य केले त्याबद्दल माझं सदिच्छा आणि शुभेच्छा या कार्यक्रमाला आणि उपक्रमाला आहेत. आणि नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये संतांची परंपरा चालवली, तीच परंपरा महाराष्ट्राची परंपरा जगभर जाणार आहे, याचा सार्थ अभिमान सर्व आम्हाला ग्रामस्थांना आणि वारकरी पंथाला आहे.